प्रभाग क्रमांक सतरा मधील मोहिनीनगर येथील अंतर्गत रस्ते कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. माजी खासदार सुजयदादा vikhe पाटील यांच्या माध्यमातून विकास निधी मंजूर. नगरसेवक मनोज कोतकर पाठपुराव्याने होणार रस्ता. केडगावमधील प्रभाग क्रमांक सतरा येथील मोहिनीनगर परिसरातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी माननीय सुजयदादा vikhe पाटील यांच्या माध्यमातून विकास निधी मंजूर झाला असून आज या कामाचा उद्घाटन सोहळा नागरिकांच्या हस्ते उत्साहात पार पडला.
खा खा- खासदार साहेब सुजयदादा vikhe पाटील यांच्या नि यांच्या निधीतनं हा जो रस्ता मंजूर झाला आहे त्याबद्दल मी खासदार साहेबांचं अभिनंदन करतो. तसेच मनोजदादा कोतकर यांनी जो प्रयत्न केला या रस्त्यासाठी त्यांचंही अभिनंदन करतो. त्यांनी असं असंच अशी उत्तरोत्तर प्रगती करत राहावी ही आमची लोकांची इच्छा आहे.
प्रभाग क्रमांक सतरामधील मोहिनीनगर येथील समर्थ कॉलनीमधील अंतर्गत रस्ता मनोजदादा कोतकर यांच्या प्रयत्नातून आणि खासदार सुजयदादा vikhe पाटील यांच्या निधीमधून या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याबद्दल मनोजदादा कोतकर यांचे सर्वांच्या वतीने मी आभार मानतो.
यावेळी माजी नगरसेवक मनोज कोतकर म्हणाले, हा रस्ता मोहिनीनगर, बालाजी पार्क आणि दूधसागर परिसरातील रहदारीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. नागरिकांच्या दैनंदिन वापरात येणारा वाहतूक आणि शैक्षणिक सुविधांकडे पोहोचवत आहे. त्यामुळे हा सुधारण्यासाठी या रस्त्याचं काम होणं आवश्यक आहे. यापूर्वी माननीय Aamdar sangramjagtap यांच्या हस्ते या परिसरातील काही रस्त्यांचं भूमिपूजन झालं होतं, मात्र त्यातील एक रस्ता प्रलंबित राहिला होता. या रस्त्यासाठी आवश्यक निधी आता सुजयदादांनी उपलब्ध करून दिल्यानं कामाला गती मिळणार आहे. तसेच परिसरातील काही अंतर्गत कामांनाही लवकर सुरुवात होणार असल्याची माहिती दिली. तसेच येत्या काही दिवसात प्रभागातील आणखी एका प्रमुख रस्त्याच्या कामाचं उद्घाटन होणार आहे, अशीही माहिती त्यांनी दिली.
आज आपल्या मोहिनीनगर परिसरातील अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी माननीय सुजयदादा vikhe पाटील यांच्या माध्यमातून विकास निधी मंजूर झाला आणि त्याचा आज भू- भूमिपूजन सर्वांचे सर्वच परिसरातील नागरिकांच्या हस्ते संपन्न झाला. या ठिकाणी जो रस्ता आहे हा रस्ता अत्यंत गरजेचा आहे. त्याचं कारण असं आहे की मोहिनीनगरचा काही परिसर असेल किंवा बालाजी पार्क असेल, त्याचप्रमाणे दूधसागरचा भाग असेल, या भागातील नागरिकांना येण्या जा जाण्यासाठी आपण मागच्या टप्प्यामध्ये माननीय Aamdar संग्राम यांच्या हस्ते त्या ठिकाणी काही रस्ते चा नारळ फोडला होता आणि त्या त्यातला अर्धा जो रस्ता राहिला होता त्याचं त्यासाठी आज माननीय सुजयदादांनी जो निधी उपलब्ध करून दिला त्या माध्यमातून हा रस्ता आता होत आहे. आणि याचबरोबर जे अंतर्गत काही कामं आहेत ते देखील या ठिकाणी सुरू होणार आहेत. नक्कीच तो रस्ता देखील तितकाच महत्त्वाचा आहे आणि हा पण महत्त्वाचा आहे. तर त्या रस्त्यासाठी आपण दोन कोटी रुपये माननीय संग्राम भाई यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी टाकलेले आहेत, पण काही कारणास्तव तो निधी पेंडिंग राहिला आणि अनेकाची मागणी होती का बा तो रस्ता कॉन्क्रिटीकरण कराय कॉन्क्रीट करायचा आणि ते काही कारणाने मग तो निधी थांबला. त्यानंतर आपण माननीय आयुक्त साहेबांना तो रस्ता दाखवला, त्या त्यांच्याकडून आपण त्या ठिकाणी डांबरीकरणासाठी निधी घेतलाय. आता त्या रस्त्याला थोड्या निधी मनपा फंडातला असल्यामुळे थोड्याशा अडचणी आल्या आणि त्याची वर्क ऑर्डर देखील आता लवकरच या ठिकाणी होणार आहे. आणि जसा हा रस्ता केलाय, एक शब्द देतो की तो रस्त्याचं काम देखील लवकरच सुरू होईल. त्याची म्हणजे त्यासाठी आता कधी कधी हसायला पण येतं, कारण की मी प्रभाग क्रमांक सतरामध्ये माननीय संग्राम भैया जगताप साहेब असतील किंवा सुजयदादा vikhe पाटील असतील, त्या प्र प्रमाणे महानगरपालिकेच्या वतीनं जवळजवळ तीस ते पस्तीस कोटी रुपयाचे कामं केले. त्या सगळ्या कामाला जेवढा त्रास झाला नाही तेवढा त्या एका रस्त्याच्या कामासाठी त्या ठिकाणी झाला आहे. आणि तो रस्ता देखील आता मी म्हणजे त्यासाठी स्वतः महानगरपालिकेत कायम चकरा मारून त्या ठिकाणी त्या निधीचं नियोजन केलंय. त्या ठिकाणी त्याची वर्क ऑर्डर लवकरच होईल. तो निधी मनपा फंडातला असल्यामुळं एका कॉन्ट्रॅक्टरनी काम भरलं पण काम करायला तयार नस नव्हता. त्यावेळेस आपल्याला माननीय आमदार साहेबांनी त्या दुसरा कॉन्ट्रॅक्टर देखील आपल्याला उपलब्ध करून दिला आहे आणि ते काम देखील एवढ्या म्हणजे ज्या लवकरात लवकर तो रस्ता देखील त्या ठिकाणी सुरू होईल एवढे ज्या ठिकाणी शब्द देतो. आणि ते मोहिनीनगरच्या बी रस्त्याची जी मागणी म्हणजे मांडणी केली तर त्यासाठी आपण आयुक्त साहेबांकडून निधी उपलब्ध केलेला आहे आणि त्याचं काम एवढ्या चार पाच दिवसात त्या ठिकाणी आपण सुरू करणार आहे. त्यासाठी आपण आता तो रस्ता आपण त्या ठिकाणी डांबरीकरण करणार आहे आणि आपल्याला तो रस्ता काँक्रिटीकरण करायचा आहे. तर आता आपण त्या ठिकाणी ते डांबरीकरणाचं काम करून घेणार आहे आणि पुढच्या टप्प्यात तो आपण त्या ठिकाणी तो काँक्रिटीकरण करणार आहे. आता मी अख्ख्या प्रभाग क्रमांक सतरामध्ये प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे कामं टाकलेत आणि मोहिनीनगरचाच रस्ता का मागं ठेवू, त्यासाठी मी माझ्या प्रयत्नातून त्या ठिकाणी म्हणजे जवळजवळ मला असं वाटतं पा काल परवा दिवशी ती त्याची स्टँडिंग पण झाली. आता फक्त त्याची वर्क ऑर्डर बाकी आणि वर्क ऑर्डरच्या आधी ते काम करता येत नाही. पैसे न मिळाल्यामुळं आपण डांबरीकरणाचा त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि मोहिनीनगरकरांचा बी आपल्यावर विश्वास आहे, त्यात काही शंका नाही. त्यांना माहिती आहे का हा तो रस्ता करणार आहे आणि तुम्ही कोणीही काळजी करू नका. येत्या चार पाच दिवसात त्याची मी वर्क ऑर्डर करून तो रस्ता त्या ठिकाणी चालू करणार आहे, एवढं ज्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.